नमस्कार भावा बहिणींनो, चला म्हणलं व्हिडिओ बनवावा. ओ तिला मध्ये आलं. सकाळपासून काय भावा बहिणीनं व्हिडिओ बनवला नाही. आमचा का भाकर व्हिडिओ बनवायचं लय अवघड आहे भावा बहिणींनो. स्टँड नाही मोबाईलला एकतर पाणी लावते, नाही तर हे होऊन जायचं. भाकरीला पाणी लावलं. मकाची भाकर आहे भावा बहिणीनं, मक्याची भाकर कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये सांगा तेवढं. तर आज सकाळपासून काय झाला व्हिडिओ काय बनवला नाही भावा बहिणीनं. व्हिडिओ बनवायचं न बनवायचं कारण आयुष पप्पा काय आज कामाला गेलं नव्हतं, तरी पण व्हिडिओ बनवला नाही, कारण की ती आज जरा महत्त्वाचं काम करत होतं घरी, कागदपत्राची काय भरपूर अशी कामं होती ती त्यांनी केली आज. म्हणल्यानंतर मोबाईल त्यांच्यासोबत होता, घरी काय नव्हता, त्यामुळं काय व्हिडिओ बनवला नाही. झोपल्या तर मायरूच पप्पा बघा. भाकर केली आता, दोन भाकरी केल्या आणि एक डामटा झालाय भाकरीचा. जेवाय बोलावते त्यांना तर झोपले आहे अंगावर घेऊन. गार भरपूर लागतंय, थंड भरपूर आहे. आपला यो पोरगा उघडं पडलंय बाहेर, तो बाहेर तो उघडं पडलंय, गार लागतंय. समर्थ उघडा पडतोय अंगावर, पाया पाया पायावर टाकले. समर्थ आपल्या समर्थाला बरं नाही भावा बहिणीने, तापतोय तो. त्याला औषध पाजलं पण त्यांनी वकून समजच बाहेर औषध काढलं. ह्या थंडीचं पाणी तर मी तर गरम गार पिणारच नाही, गरम पाणी करून पित असते. भरपूर असं नाकात वळवळ इतकं बेकार, इतकी बेकार वाटतं का ना, नाक गळतं, सर्दी. सकाळी तर एवढ्या पाट पाणी सोडते ते आमच्या इथली एवढी माणसं, म्हणजे आमच्यातले ते पाणी सोडणारा माणूस, त्यांना तर अक्कलच नाही. थंडी गारठ्याचं तर भावा बहिणीनं पाणी कसं सोडलं पाहिजे, जरा उशिराने सोडलं पाहिजे. उशिराने सोडत नाही, पहाटच किती पाच अन पावणे पाच वाजता पाणी कुठं सोडते ते का भावा बहिणीनं सांगा. हं किती गार असतंय सकाळचं पाट पाट सांगा बरं. थोडं उजळल्यावर सोडावं पाणी, जरा माणसाचा विचार करावा.
विचारच नाही ती करत. आता काल व्हिडिओ बनवला भावा बहिणीनं, तुम्हाला तर माहिती आहे कुठली गोष्ट जर आपल्याला ही नाही पटली तर आपण ती सहन बी करायची नाही. कसं असतं, गुन्हा करणाऱ्यापेक्षा सहन करणारा लई मोठा मूर्ख समजते ती भावा बहिणींनो. म्हणून सहन करायच्या नाही त्या कुठल्या गोष्टी, जे आहे ते आपलं तुमच्यासोबत शेअर करायचं असं ठरवलेलं आहे. तर रात्री विषय असा झाला भावा बहिणींनो,
रखना कि तुम मेरी बेटी के काबिल नहीं हो।
आपला घरचा विषय, घर घर मातीच्या चुली आहे त्या, तसं म्हणलं तर काय हरकत नाही. कारण की कसं आहे माहिती आहे का, घरात कोणी तर असतं त्रास देणारं, त्रास करून घेणारं, दुसऱ्याला देणारं. ही मोबाईल का असा होतोय काय माहीत काय. तर <clears throat> रात्री
अपने घर चली जाओ।
मायरूच्या पप्पाच्या मित्रांनी मायरूच्या पप्पाला भरपूर अशी काय मायरूच्या पप्पाच्या मित्राची पार्टी म्हणजे तो आनंदात होता आणि त्यांनी त्याच्या आनंदाने भरपूर अशी मायरूच्या पप्पाला सांगितली होती. काय मग घरी आलं, बोलवून घेतलं आम्ही घरी. घरी बोलवून घेतलं म्हणून त्यांच्या पार्टीतनं मूड हाफ झाला. काय सांगायचं, घरी येऊन इतकी भांडणं केली आमच्याबरोबर, भरपूर भांडण केलं. तर काय सांगावं, सांगायचं नाही बरं का समजे डिटेल. परत भाऊ बहीण म्हणतात तुम्ही घरातलं सांगताच कशाला, आम्ही बोलल्यावर तुम्हाला राग येतो. तर कसं असतंय, जे आपल्या जीवन संगणीमध्ये चलत असतं तेच आपण आपलं आपली आपली जी रिअल लाईफ आहे तीच आम्ही पहिल्यापासून दाखवत आलो. आणि कसं आहे, आमच्या जीवनात काय चालतं हे ते जी आमच्या जीवनात काय चालतं त्याची उत्सुकता तर तुम्हाला पण भरपूर असते. कारण की एखाद्याचं जीवनात काय चाललंय काय नाही बघायला भावा बहिणीला भरपूर आवडतं. काला नमक. तर झाली बघा भाकर. तर रात्री भरपूर असा उशीर झाला होता झोपायला भावा बहिणींनो, कारण मायरूच्या पप्पांनी रात्र म्हणजे आपलं बराचसा अकरा साडे अकरा वाजेपर्यंत आमच्या दोघांचं भांडण चाललं होतं. भांडण चाललं होतं, त्यात बऱ्याच अशा काही गोष्टी झाल्या ते नाही सांगायच्या पलीकडल्या त्या, मी सांगणार पण नाही. कसं असतं माहिती आहे का, मी जर सांगितलं तर काय माणसाचा भरपूर असा गैरसमज होतो. गैरसमज झाल्यामुळं कोणाला काय तोंड द्यायचं, कोणाला काय बोलायचं, त्यापेक्षा आपण ह्या गोष्टी नाही बोललेल्याच परवडेल. कारण कसं आहे, नवरा बायकोची भांडणं आहे ती, आता आमची रात्री भांडणं झाली, सकाळ परत गोड झालं, चलतच राहतंय. नवरा बायकोची भांडणंच तशी असते ती.
डिटेल्स बताओ।
करोड़ की इन्वेंट्री ला रहे हैं, जिसमें से छह हज़ार पाँच सौ करोड़ व्हाइट है और छह हज़ार पाच सौ करोड़ ब्लैक है। ब्लैक अमाउंट को यूएस डॉलर में कन्वर्ट करके गुजरात के रास्ते पाकिस्तान के बॉर्डर से पाकिस्तान बॉर्डर क्रॉस करके पाकिस्तान में देना है।
छोटी सी सी प्यारी सी पाणी गरम करते.
कितने दिनों में? अमेरिकन डॉलर में कन्वर्ट करने में एक महीना लगेगा। Hundred crore three months. Chennai, Mumbai, Colombo में किसी भी एजंट के पास सरेंडर कर सकते हो। अस्सी करोड़ कोलंबो में बीस करोड़ गुजरात में।
तर काल जी व्हिडिओ बनवलं होतं कालचा, हे जाऊ द्या, आपला रोजचा विषय सोडून द्या.
गुजरात जाकर बीस करोड़ और इतना जरूर याद रखना,
काल मी व्हिडिओ बनवलं होतं, मला काही गोष्टी पटल्या नव्हत्या म्हणून मी व्हिडिओ बनवला.
ऑफिसर्स को मिलना चाहिए।
आणि माझं बरोबर होतं एका दृष्टिकोनातनं, कारण की कुठली बी गोष्ट झाली तर ऐकून घेण्यापेक्षा ती कानावर असलेली बरी असती. त्यामुळं भावा बहिणींनो काल व्हिडिओ मी बनवलं होतं, तर बऱ्याच त्या व्हिडिओला कमेंट आल्या बरं का की
ने तहलका मचा के रखा है। वो अपने बाप से
मी समोरच्या माणसाला उत्तर बरोबर दिलं, अमकं केलं तमकं केलं. मी दुसरा एक व्हिडिओ बनवून ठेवला होता बरं का काल, पण मी काही सोडला नाही, कारण ती जर व्हिडिओ सोडला असता तर उगाच म्हणलं भांडणाला काळं तोंड नको, आपल्याला काही भांडणं करायची नव्हती.
के पास गए थे, उनके बीच
आणि भांडणं करून डोसक्याला ताप आपल्या बी होतो आणि समोरच्या आपल्याला समोरच्याला पण होतो, त्यामुळं भांडणंच करायची नव्हती. मी सहज आपला एक चांगल्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केला होता काल, आणि मी मी सांगितलं पण.
किसी से बात कर रहे हैं।
त्याच्यानंतर <clears throat> जे जे त्याचा विचार असतात भावा बहिणींनो,
पिता के पुतले की ओपनिंग के दिन
जे माझं विचार होतं, माझं मत होतं ते काल मी मांडलं.
नेलवाड़ में उसके चेहरे
त्यामुळं आता त्यात बऱ्याच अशा कमेंट बी आल्या की तू बरोबर उत्तर दिलं अमकं हे काय कॉम्पिटिशन नव्हतं चाललं बरं का भावा बहिणींनो.
तिरुमंगलम से पलानी
आता त्यात काही असे पण कमेंट आले की तुम्ही नाटकं करता, तुम्ही खोटं बोलता पैशासाठी, असं तसं.
बड़े भैया ने फोन किया था, उस पुलिस वाले को ट्रांसफर करने वाले हैं।
आता तुमचा विचार, तुम तुमच्या विचाराने कसं वाटतं की आम्ही खोटं बोलतो, तर ठीक आहे, तुमच्यासाठी खोटं ते आमच्या संग म्हणजे माझ्यासाठी खरं होतं.
ट्रांसफर करने दो, हम पर कोई शक नहीं करेगा। उसकी लाश
खोटं बोलताना माणूस लगेच पकडून पकडला जातो, पण खरं बोलताना भावा बहिणीनं ते चेहऱ्याचा हावभाव बघायचा असतो.
कौन हो? दोस्ती के लिए भाई हूँ, दुश्मनी के लिए गुड बाय। देखिए भाई मेरा
खोटं किती पण जरी किती जरी बोलायला लागलो ना भावा बहिणीनं तरी ते खोटं आपल्याला नीट जमत नाही.
भी रहता है।
रिअल जसं आपण मनापासून बोलतो तसं खोटं मनापासून बोलतं का माणूस?
जल्द राहत के लिए वैद्य ऋषि का अर्शकल्प।
काय भावा बहिणीला सांगू कसं हेच कळत नाही. त्यांच्या दृष्टिकोनात आपण खोटंच खोटंच बनवतोय असं वाटतंय.
जिसका डबल पावर निकाले दाग और दाग की परछाई भी, अंदर से क्लीन।
गरम पाणी केलं भावा बहिणीनं मला.
बेबी हमेशा बेबी ही देखते हैं।
केलं गरम पाणी. कसं आहे, आपापल्याला जगायचं आहे. आपल्याला कोणाशी वादविवाद विवाद करून मोठं झालेला आहे माणूस. जेवढा वादविवाद करून तेवढं डोक्याला ताप होतं भावा बहिणीनं. त्यामुळं आपलं चांगल्या भाषेत बोलायचं, चांगलं बोलायचं. ज्याला आपण पटत नाही त्यांना आपण बोलायचं नाही, जे आपल्याला पटवून घेईन त्यांना बोलायचं.
मम्मा अकेले काम कर रही इतने जिद्दी दाग, जिद्दी दागों के लिए अपना सर्फ एक्सेल है।
शक्यतो तर आपण जास्त कोणाच्या संपर्कातच नाही भावा बहिणी. कोणाला पटू नाही तर नाही पटू, आपले आपण. तर चला घ्या काळजी. असाच बनवला होता व्हिडिओ.
Can you see a yellow frisbee somewhere?
Bye bye.